माननीय प्रवीणजी दटके.
अध्यक्ष महोदय, बिल क्रमांक सत्याहत्तरवर आपण संधी दिल्याबद्दल आपला आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदय दोन हजार बावीसला बारा हजार सातशे सहा गुन्हेगार, दोन हजार चोवीसला पंधरा हजार पाचशे एकसष्ट आणि दोन हजार चोवीसला सात हजार पाचशे छत्तीस गुन्ह्याची नोंद झाली आहे महाराष्ट्रात. पुरोगामी महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, विद्येचं माहेरघर असलेला हा महाराष्ट्र आहे आणि इथे इतक्या तरुणांवर गुन्हे दाखल होतात आहे. माननीय अध्यक्ष महोदय, ही आपल्या सगळ्यांसाठी फार दुर्दैवाची गोष्ट आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण अंमली पदार्थ अंमली पदार्थ म्हणतोय. मी नागपूर पोलिसांचं एका गोष्टीकरता धन्यवाद देईल की त्यांनी मागच्या आठवड्यात या अंमली पदार्थाच्या विरोधात एक मोठं अभियान राबवलं. मग अंमली पदार्थांचा विषय आहे ते कसं असलं पाहिजे, कमी आहे का जास्त आहे, मग मकोका किती केस नंतर लागणार आहे, त्याची शिक्षा तीन वर्षापेक्षा अधिक असेल तर किती लवकर तो मकोकाचा कायदा आपण लावणार आहोत,
भाऊंना सांगितलं का?
मकोका कायदा आपण किती लवकर लावणार आहोत, या सगळ्या गोष्टी आहेत. पण या अंमली पदार्थांसोबत माननीय अध्यक्ष महोदय, तरुण वर्ग खराब करणारा मोठ्या प्रमाणात सट्ट्याचा व्यवसाय सुरू झाला. दहावी बारावीत असलेले विद्यार्थी क्रिकेटचा सट्टा लावत आहेत आणि हा सट्टा लावण्याकरता अनेक मोठ्या शहरांमधले सट्ट्याचे किंग त्यांना प्रेरित करतात. हा पण संघटित गुन्हा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, I P L सारख्या किंवा अनेक खेळ खेळ खेळांच्या ज्या स्पर्धा आहेत त्यातनं लहान लहान मुलं आपल्या घरून पैसे चोरून, आई आई बहिणींचे दागिने चोरून सट्टा लावून ते सगळे त्याच्यातनं म्हणजे अंताला चालले आहेत. इतकी वाईट गोष्ट, आत्महत्या होतात. माननीय अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगतो की आता प्लॉट विक्रीचे व्यवसाय, या प्लॉट विक्रीच्या व्यवसायांमध्ये सामान्य नागरिकांना फसवून त्यांच्या घामाच्या पैशांनी प्लॉट घेणं देऊन दहा दहा वीस वीस वर्ष प्लॉटचं पजेशन देत नाही. पोलीस कंप्लेंट झाल्या तरी त्यांना कोणी भीक घालत नाही. हा पण एक संघटित गुन्हा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, तुम्हाला सांगायला अडचण नाही, नोकरी देण्याकरता अनेक कन्सल्टंट कंपन्या निर्माण झाल्या, कन्सल्टंट कंपन्या, आणि त्या कन्सल्टंट कंपन्या लाख, दोन लाख, तीन लाख रुपये त्या तरुण शिक्षित पोरांकडनं घेऊन त्यांना नोकऱ्या देत नाही, त्यांना फसवून राहिले. हा एक संघटित गुन्हा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या सगळ्या संघटित गुन्ह्यांचा या बिलात आपण अंतर्भाव करणार आहोत का? आणि ज्यांनी ज्यांनी म्हणजे पांढरपेशी गुन्हेगार, म्हणजे सांगायला म्हणजे मला बोलायला चुकीचं वाटतं, पण हा अंमली पदार्थांचा विशेष घेणारे आणि विकणारे सगळे मोठ्या भागातले लोक आहेत आणि याचा फायदा महिलांच्या माध्यमातनं, तरुण पोरांच्या माध्यमातनं करण्याचा प्रकार सुरू झाला. माननीय अध्यक्ष महोदय, अनेकांनी पोलिसांचे विषय, माननीय सुधीरभाऊ आहेत, माननीय साटम साहेब आहेत, माननीय ताई आहेत, एक डिटेक्शन स्क्वॉड असतो, डीबी स्क्वॉड म्हणतात त्याला, डीबी स्क्वॉड. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक डीबी स्क्वॉड असतो. अध्यक्ष महोदय, सगळ्यांच्या बदल्या होतात, त्या डीबी स्क्वॉडच्या बदल्या होत नाही. आणि तुम्ही आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, तुम्ही कितीही म्हणा, पण त्या डीबी स्क्वॉडची डीबी स्क्वॉडची बदली होत नाही.
जर पोलिसांनी ठरवलं, भाऊंचं म्हणणं बरोबर आहे, साटम साहेबांचं म्हणणं बरोबर आहे, जर पोलिसांच्या डीबी स्क्वॉडनी ठरवलं तर एकही ग्रॅम अंमली पदार्थ असो, बेकायदा दारू असो किंवा इतर कोणते गुन्हे असो, हे त्या शहरात येऊ शकत नाही, एवढंच करा. आपल्या माध्यमातून माझं मंत्री महोदयांना विनंती आहे की अधिक कडक गुन्हा, अधिक कडक कायदा करू, अधिक कडक कायदा करू, पण कायद्याने वागवायला लावणारे अधिकारी त्यांची अकाउंटेबिलिटी तुम्ही जोपर्यंत फिक्स करणार नाही. समजा डीबी स्क्वॉडच्या कर्मचाऱ्यांनीच उद्या, तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो नागपूरचं तहसील पोलीस स्टेशनचं, गो तस्करी, गो तस्करी करणारा डीबी स्क्वॉडचा कर्मचारी होता. मी तुम्हाला दुर्दैवाने सांगतोय, तहसील पोलीस स्टेशनमधनं त्याची बदली कुठे झाली तर त्याची बदली क्राईमच्या स्क्वॉडमध्ये झाली. अशी स्थिती आहे, नागपूरचं सांगतोय. म्हणजे आम्ही म्हणजे अशा असे उदाहरण आहेत. एक इतवारी तहसील पोलीस स्टेशनचा कर्मचारी आहे, नागपुरात मोठा दंगा झाला. त्या दंग्यामध्ये जे काही लोक पकडल्या गेले, जे काही लोक पकडल्या गेले त्या पकडलेल्या लोकांचे नावं काढण्याकरता पैसे घेण्याचे प्रकार सुरू झाले. माननीय अध्यक्ष महोदय, त्यामुळे कायदे आपण कितीही कडक केले तरी ते कायदे राबवणारे अधिकारी कडक लागतील, ते प्रामाणिक लागतील. माननीय म्हणजे इथे माननीय प्रताप अडसड साहेबांची बोलणार, या कर्मचाऱ्यांची जो हवालदार आहे, जो जमादार आहे पोलिसांमध्ये, त्यांचे घरं आमदार आणि खासदारांपेक्षा मोठे आहेत, त्यांच्याकडे गाड्या चार चार पाच पाच आहेत. त्यामुळे आपण, मी तर माननीय गृहराज्यमंत्र्यांचं किंवा देवेंद्रजींचा धन्यवाद देतो की सांगेल तसा वागेल असा माणूस आहे, पण हे कायदे आपण किती कडक करू म्हणून गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांच्या हाताखाली जो काही स्टाफ आहे, मग पोलीस आयुक्तांपासून तर हवालदारापर्यंत, माननीय अध्यक्षमध्ये माननीय अध्यक्षमध्ये अमरावतीचं प्रकरण सांगतो, हे आमचे विक्रमजी बसल्यात, गुटखा आणि त्या दिवशी सगळा सभागृहात विषय झाला, पूर्ण विदर्भाचा गुटखा, एकच मिनिट पूर्ण नाही, मी तुम्हाला संघटित गुन्हेगारीचा विषय सांगतो.
थोडक्यात मुद्दे घ्या आणि विधेयकावर या.
पूर्ण विदर्भाचा गुटखा हा अमरावतीत आणून पूर्ण विदर्भभर टाकतोय आणि सीपी त्या ग्रामीणच्या एसपींना तक्रारी झाल्या. दुर्दैवाने लोक असं म्हणतात की जुने लोक एक कोटी घेत होते, आता नवीन लोक दोन कोटी घेऊन राहिले. अशी दुर्दैवाने बोलावं लागतं माननीय अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण अधिक कायदे कडक करा, याची प्रसिद्धी करा, ज्यांनी तक्रारी केल्या, ज्यांनी पकडून दिलं त्यांचे नावं गुप्त ठेवा. पण ही ठेवणारी, हे सगळं करणारी जी संस्था आहे, ज्याला आपण पोलीस खातं म्हणतो, त्याची अकाउंटेबिलिटी आपण फिक्स केली. सगळेच चोर आहे असं म्हणणं नाही, पण त्यातले जास्तीत जास्त जर चोर व्हायला लागले तर नुकसान होईल. कारण याच्यात जे शब्द आहेत, या बिलात जे शब्द आहेत की प्रवृत्त करणारे, अमकं करणारे, मला तर चिंता आहे की डीबी स्क्वॉडच प्रवृत्त करतो.
त्यामुळे असं दुर्दैवाने या सभागृहात बोलावं लागतं. पण माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून अध्यक्षांना की आपण या सगळ्या गोष्टींना या याच्यात घ्यावं, या संघटित गुन्हेगारीत, आणि अधिक पोलिसांना कार्यक्षम करावं, तरच आपण यशासर या सगळे संघटित गुन्हे, अंमली पदार्थ, दारू, प्लॉटचे धंदे करणारे जे जे काय असतील, युवकांना नोकरीसाठी फसवणारे, या सगळ्यांवर अधिक आपण जाचक कायदे लावू शकू आणि त्यांना मकोका अंतर्गत आतमध्ये टाकू शकू. हा कायदा आणल्याबद्दल मी माननीय गृहमंत्र्यांना